नमस्कार मैत्रिणींनो, स्वागत आहे तुमचं एका छानशा व्हिडिओमध्ये. आज आपण सुंदर असं लटकन तयार करूयात. आपण ब्लाऊजवरती कुठल्याही ब्लाऊजला रेडीमेड लटकन लावण्यापेक्षा कपड्याचं लटकन लावलं तर ब्लाऊज धुतला तरी आपलं लटकन खराब होत नाही आणि मॅचिंग आपलं लटकन तयार होतं. ते लटकन खराब होऊ शकतं, त्याचे मणीही पडतात, त्याचबरोबर धुतल्यानंतर खराबही होतं. मग हे जे आपलं फॅब्रिक लटकन आहे, आपण ब्लाऊज शिवला तर आपण ब्लाऊजमध्ये लेसही वापरतो आणि त्याच मॅचिंगपासून आपण आज सुंदर असं लटकन तयार करणार आहोत. त्यासाठी तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा. छोटासा आहे पण खूप छान असा व्हिडिओ आहे. तर इथं मी चौकोन तयार करून घेतलेला आहे. तर हा चौकोन आपण बघूयात कितीचा आहे. तर हा जो चौकोन आहे तो आपला 4.5 इंचाचा आहे, म्हणजे लांबी रुंदी 4.5 इंच आहे. तर आता काय करायचं आहे, हे त्रिकोण बनवून घ्यायचं आहे. याचा त्रिकोण आहे तर याच्या बाजूनी आपल्याला शिलाई करून घेऊयात, म्हणजे त्रिकोण व्यवस्थित आपला व्यवस्थित राहील.
आणि ह्याच्यात कोणते का?
तर हे त्रिकोण केलेला आहे, आपण हा त्रिकोण तयार केलेला आहे. त्यावरती आपली ब्लाऊजची मॅचिंग लेस लावायची आहे. आपण ब्लाऊजला जर अशीच लेस लावली आहे फ्रिलची, त्याच्यानंतर आपण त्याच फ्रिलपासून ब्लाऊजसाठी लटकन तयार केलं तर आपला ब्लाऊज एकदम परफेक्ट दिसेल. तर आता ही जी लेस आहे ती आपल्याला अशी लावून घ्यायची आहे. ही लेस आहे ती फ्रिल जी आहे ती आपली खाली आली पाहिजे, अशा पद्धतीने लावायची आहे आपल्याला.
गप्प बस. हे उरलेलं जे आहे ते आपल्याला कट करायचं आहे. त्याच्यानंतर आपल्याला दोरी घ्यायची आहे. तुम्ही रेडीमेड घेऊ शकता किंवा दुसरी ही दोरी घेऊ शकता. पण आता ही दोरी घेऊया. आता काय करायचं आहे आपल्याला, हे जे आहे ते यामध्ये असं पॅक करून घ्यायचं आहे आणि असं शिलाई करून घ्यायचं आहे. यामध्ये असं पॅक करायचं आणि अशी शिलाई करून घ्यायचं आहे व्यवस्थित अशी.
हो ना? हा? हे झालं ना. हे दोन.
बघू शकता, 3च मिनिटामध्ये आपलं हे लटकन जे आहे ते एकदम सुंदर असं परफेक्ट तयार झालेलं आहे, एकदम छान झालेलं आहे. तर बघा, रेडीमेड लटकनपेक्षा आपलं हे जे लटकन आहे ते आपलं आपण तयार केलेलं एकदम छान आहे आणि धुतलं ब्लाऊज धुतला तर हे लटकन अजिबात खराब होत नाही. तर बघा, अशाच प्रकारचे व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण बघितला आहे तर व्हिडिओ लाईक शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.
धन्यवाद ताई.